अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष रोज सकाळी भारताला सांगतात, रशियाबरोबर व्यवहार करू नका, नाहीतर दंड. पण अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस पर्यंत ही धमकी वास्तव बनली आहे. ट्रम्पने भारतावर पन्नास टक्के टॅरिफ लावले, म्हणजे आयात कर वाढला, कारण भारत रशिया व्यापार. पण ही फक्त धमकी नाही मित्रांनो, हे एक नव्या युगाची सुरुवात आहे. भारत आणि रशिया यांनी अनेक क्षेत्रात नवे करार केले. तेल, शस्त्रामध्ये, तंत्रज्ञान, खते, रेल्वे आणि आता व्लादिमीर Putin स्वतः भारतात येणार आहेत. ही मैत्री कशी मजबूत होत आहे? ट्रम्पच्या धमक्यांचा भारतावर काय परिणाम आणि यात चीनची भूमिका काय? चला तर मग पाहूया. मित्रांनो, ही मैत्री नवीन नाही. एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये भारत स्वतंत्र झाला आणि रशिया, तेव्हा सोव्हिएत युनियन, पहिल्या देशापैकी एक होता ज्याने भारताला मान्यता दिली. एकोणीसशे एकाहत्तरच्या युद्धात रशियाने भारताला साथ दिली. आज दोन हजार पंचवीसमध्ये ही मैत्री आणखी गडद होत आहे. पण ट्रम्पच्या पन्नास टक्के टॅरिफमुळे, जे सात ऑगस्ट दोन हजार पंचवीसपासून लागू झाले, भारताच्या निर्यातीवर परिणाम होत आहेत. अमेरिकेतील ॲमेझॉन, वॉलमार्ट यासारख्या कंपन्यांनी भारतातून आयात थांबवली, कारण टेक्स्टाईल क्षेत्रात पन्नास टक्के कर वाढल्याने किंमत दीडपट वाढेल. हे टॅरिफ म्हणजे काय? अमेरिका फर्स्ट नीती. दोन हजार पंचवीसमध्ये भारताने रशियाकडून सदुसष्ट पॉईंट सात अब्ज डॉलरचा व्यापार केला, मुख्यतः तेल. ट्रम्प म्हणतात, हे रशियाच्या युद्धाला मदत करते, पण अमेरिकाही रशियाकडून युरेनियम, खते आयात करते. हा दुहेरी मापदंड आहे. भारतासाठी हा धक्का आहे, पण आम्ही आत्मनिर्भर भारत आणि मेक इन इंडियाला गती देऊ शकतो. दोन हजार पंचवीसच्या अकाउंटनुसार भारत रशिया व्यापार पाच पॉईंट आठ पट वाढला आहे आणि आता नवे करार, technology transfer, aviation, railway modernisation हे कसे घडले? चला तर इतिहासात जाऊया. एकोणीसशे पन्नासच्या दशकात भारताने रशियाकडून भिलाई स्टील प्लांट घेतला. एकोणीसशे नव्वद नंतर रशियाने सु तीस म्हणजे एम के I विमाने दिली. दोन हजार अठरामध्ये एस चारशे मिसाईल सिस्टमचा पाच पॉईंट पाच अब्ज डॉलरचा करार आणि आता दोन हजार पंचवीसमध्ये रशिया भारताला रेअर अर्थ एलिमेंट्स देणार. हे इलेक्ट्रॉनिक वाहनांसाठी गरजेचं आहे आणि चीनकडे एकाधिकार आहे. हे करार दिल्लीतील वाणिज्य भवनामध्ये अकराव्या वर्किंग ग्रुपच्या बैठकीत झाली. भारताच्या इंडस्ट्री मॉडर्नायझेशन रशिया भारत करार. ट्रम्प म्हणतात, भारताने रशियाबरोबर व्यापार केला तर मी दोनशे पन्नास टक्के पर्यंत टॅरिफ लावेन. पण भारताने उत्तर दिले, आम्ही आमच्या हिताचं रक्षण करू. अजित डोवाल, राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार, मॉस्कोला गेले आणि Putin भारतात येणार असल्याची पुष्टी केली. डेट दोन हजार पंचवीसच्या अखेरीस. मित्रांनो, हे नवे करार फक्त तेल आणि शस्त्रापुरते मर्यादित नाहीत. चला तर मग एक एक करून पाहूया. ऊर्जा क्षेत्र. भारत रशियाकडून स्वस्त तेल खरेदी करतो. दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये सदुसष्ट पॉईंट सात अब्ज डॉलरचा व्यापार. ट्रम्पला हा प्रॉब्लेम आहे.
कारण हे रशियाच्या युद्धाला मदत करते, असं ते म्हणतात. पण भारतासाठी ते ऊर्जा सुरक्षा आहे. रशियाने फॉस्फेट आणि पोटॅश बेस्ड खत निर्यात करण्याचे मान्य केले, जे शेतकऱ्यांसाठी वरदान आहे. रशियाकडे मोठे साठे आहेत आणि हे खत भारताच्या कृषी क्षेत्राला गती देईल. आम्ही शेतकरी रोज खताच्या किमतींशी झुंजतो. चीनकडून येणारे खत महाग आणि अविश्वसनीय. रशियाचे खत आले तर आमच्या पिकांना चांगले उत्पादन मिळेल. ट्रम्पच्या टॅरिफमुळे आमचे कापड निर्यात थांबली, पण हे करार आम्हाला नवे मार्ग देतील. आता दुसरे क्षेत्र संरक्षण. भारत रशिया संयुक्तपणे शस्त्रे बनवणार. ब्रह्मोस मिसाईलचा जॉईंट व्हेंचर आधीच यशस्वी. आता एस चारशेच्या शेवटच्या दोन युनिट्स दोन हजार सव्वीस सत्तावीसमध्ये येतील आणि सु सत्तावन्न फायटर जेटसाठी रशिया टेक्नॉलॉजी ट्रान्सफर देणार. वीस ते तीस जेट्स ताबडतोब आणि सहउत्पादन हे भारताच्या मेक इन इंडियाला बळ देईल. एव्हिएशन आणि एरोस्पेसमध्ये रशिया मदत करणार. भारताच्या विमान तंत्रज्ञानात आणि रेल्वे, रशिया हायस्पीड रेल्वेसाठी मदत करतोय. वंदे भारत ट्रेनला गती देण्यासाठी तंत्रज्ञान हे आत्मनिर्भर भारताचे स्वप्न साकार करेल. सर्वात इंटरेस्टिंग, रेअर अर्थ एलिमेंट्स हे इलेक्ट्रॉनिक, वाहन, मोबाईलसाठी गरजेचे. चीनकडून नव्वद टक्के उत्पादन आणि भारताने पण रशियाने भारताला देणे मान्य केले. याशिवाय mining technology, three D printing, waste management, coal gasification ही सिस्टीम इतकी लांब आहे की ट्रम्पचा इगो धक्का खाईल. हे करार गेम चेंजर आहेत. रशियाचे रेअर अर्थ भारताच्या टीव्ही इलेक्ट्रॉनिकला स्वतंत्र बनवतील. ट्रम्पच्या टॅरिफमुळे आमचे फार्मास्युटिकल निर्यात सुरक्षित आहे, कारण अमेरिकेला स्वस्त भारतीय औषधे हवीत. पण टेक्स्टाईलमध्ये धक्का. पन्नास टक्के टॅरिफमुळे अमेरिका कंपन्या बांगलादेश, पाकिस्तानकडे वळतील. खरंच दोन हजार पंचवीसच्या डेटानुसार भारताच्या टेक्स्टाईल निर्यातीत चार ते पाच अब्ज डॉलरचे नुकसान होऊ शकते. तामिळनाडूच्या टेक्स्टाईल बजेटमध्ये हजारो नोकऱ्या धोक्यात. पण भारत नवे बाजार शोधतोय, युरोप, आफ्रिका. भारताला रशियापासून दूर करणे. सहा ऑगस्ट दोन हजार पंचवीसच्या एक्झिक्युटिव्ह ऑर्डरमध्ये ट्रम्प म्हणतात, भारत रशियाच्या अर्थव्यवस्थेला मदत करतो. पण भारताने उत्तर दिले. अमेरिका आणि युएई रशियाबरोबर व्यापार करतात. दोन हजार पंचवीसमध्ये अमेरिकेने रशियाकडून युरेनियम, पॅलेडियम आयात केले. ट्रम्पचा हा इगो आहे. ते म्हणतात, जग माझ्या बाजूला फिरते. पण ब्रिक्स राष्ट्र भारत, रशिया, चीन, ब्राझील एकत्र येत आहेत. दोन हजार पंचवीसच्या ब्रिक्स समितीमध्ये मोदींनी लुला डिसिल्वाशी बोलले. चीन ट्रम्पला आमंत्रण देत आहे, पण Putin भारतात येत आहेत. ते ट्रम्पला त्रास देते. ब्रिक्स दोन हजार पंचवीस समितीमध्ये रिओ डी जनेरोमध्ये सहा ते सात जुलैला झाली. जागतिक शासन सुधारणेवर फोकस. भारत रशिया मैत्रीमुळे रशियाचे चीनवर अवलंबित्व कमी होईल. भारत दाखवतो, आम्ही कुणावरही अवलंबून नाही. ट्रम्प म्हणतात, भारत रशिया मृत अर्थव्यवस्था, पण भारत दोन हजार पंचवीसमध्ये चार पॉईंट एकोणीस ट्रिलियन डॉलर जी डी पीसह चौथ्या क्रमांकावर, दोन हजार अठ्ठावीसपर्यंत तिसरा. हे ट्रम्पला निराशा दाखवते. आणि अमेरिकेतील कंपन्या, ॲमेझॉन गॅपने भारतातून आयात थांबवली, टेक्स्टाईलवर चौसष्ट टक्केपर्यंत कर. ट्रम्पच्या धमक्यामुळे भारताला नवे पॅटर्न शोधावे लागतील. युरोप, ब्रिक्स, पण रशियाबरोबर मैत्री मजबूत होत आहे. पुतीनच्या भेटीमुळे नवे करार हे भारताच्या फायद्याचे. स्ट्रॅटेजिक पार्टनर कमी आहेत, रशिया विश्वसनीय आहे. आमचे ऑर्डर्स थांबले, पण आम्ही युरोपकडे वळतो. रशियाच्या तंत्रज्ञानाने आमची इंडस्ट्री मजबूत होईल. भविष्य उज्ज्वल आहे. ट्रम्प गेल्यानंतर नवे राष्ट्राध्यक्ष येतील, पण सध्या जग एकत्र येत आहे. स्वित्झर्लंडवरही एकोणचाळीस टक्के टॅरिफ. मित्रांनो, ही मैत्री अमेरिकेला झुकवेल का? तुम्हाला काय वाटते? कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.